जय महाराष्ट्र.
नाही, राहू दे, राहू दे.
मी मनसे पनवेल तालुका सचिव दिनेश मांडवकर. आज आपण चिपळा येथे जे पूल आहे त्या पुलाच्या संदर्भात आपण इथं आलोय. ह्या हे पु पुलाचं नवीन पुलाचं इथं काम चालू आहे, परंतु ते खूप संथ गतीने चालू आहे काम. जे जुनं ब्रिज आहे पूल, त्याला शासनाने त्याला त्याची मुदत संपलेली आहे, तरी सुद्धा त्यातून लोक प्रवास करतात, जीव धोक्यात घालून ते प्रवास करतात. आता हा आज सकाळी जो पूर झाला त्याच्यामध्ये त्या जुन्या पुलाला पाणी लागलं होतं आणि नवीन ब्रिजचं काम सुद्धा संथ गतीने चालू आहे. उद्या काही मनुष्यहानी झाले असेल त्याला कोण जबाबदार? तरी ह्या शासनाला ह्या मार्फत मी विनंती करतो की नवीन पुलाचं काम लवकरात लवकर संपवावं आणि तो जनतेसाठी खुला करावा. नवीन जो जुना पूल आहे तो कधीही पडण्याच्या ह्याच्यात आहे, कुठेही नुकसान होऊ नये यासाठी शासनाने गांभीर्याने ही दखल घ्यावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी Amol Patil, तालुका सचिव मनसे. तर आज आपण इथे अ, चिपळा ब्रिजवरती आलेलो आहे. झालेली दु- दुरवस्था पाहून असं वाटतोय की या ब्रिजचा ब्रिजला खूप अ, धोका आहे. तर अ, शासनाला माझी विनंती आहे की लवकरात लवकर त्यांनी याचा विचार करून जो नवीन ब्रिज जो आक- र- रखडला आहे तो त्यांनी त्वरित लवकरात लवकर त्याचं काम म्हणजे अ, जोरात करून तो पूर्ण पूर्णपणे करावा अशी मला आपणास विनंती आहे.
ग्रामपंचायतमध्ये गा- पाण्याचा लोड गेला, त्याच्यामुळे जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. तो पाणी कसा आला त्याचा पाठपुरावा आमचे
धरणातून डॅम दरवाजे उघडले.
साहेब घेतात आणि पुढचं आपले.
जय महाराष्ट्र. मी
पुढे पुढे.
जय महाराष्ट्र. मी मनसे शाखा उपाध्यक्ष सुकापूर पालीदेवद. अ, तुम्ही बघताच की काल रात्री झालेल्या पावसामुळे, मुसळधार पावसामुळे, अशी थोड्याशा एक पाच ते सहा तासाच्या पावसामुळे अशी दुरावस्था झालेली आहे की लोक अर्ध्या लोकांचे सुकापूर असतील, देवद असेल, चिपळे, इतर आजूबाजूचे नदी ठिकाणचे आजूबाजूचे काही गावं हे अख्खेच अख्खे बुडालेले आहेत. काही लोकांना त्रास झालेला आहे.
आमचं एवढंच म्हणणं आहे की जे कोणी प्रशासन याची काळजी घेतंय का? तुम्ही बघत असाल ही बाजूची नदी आहे, हे काम घ्या काम चालू करायला स्टार्ट केलंय, पण कामाची दुरावस्था बघा, अजून काहीच झालेलं नाहीये. आम्ही आमची महाराष्ट्र हनुमान सेनाची पूर्ण टीम ही सज्जच असते, हे वेळोवेळी सांगत असते. हेच कारण असतं की महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांनी वेळोवेळी सांगते की हे काम होत नाही, प्रशासनाला जा विचारत असते. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं हेच हेतू आहे की प्रशासनाने चांगलं वेळोवेळी काम करावं आणि आजूबाजूच्या गावातल्या लोकांना काही त्रास न होवो याची काळजी घ्यावी. आमचं मनसैनिक.
आज आपण जो नेऱ्या हद्दीतील पूर्ण विभागामध्ये जे गावांना संपर्क होतो त्या आपण किती साली हा एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली हा ब्रिज बांधला होता, मला वाटतं दगडाचा बांधकाम आहे. तर आमचं एवढंच सांगणं आहे की लवकर हा जो नवीन ब्रिज बांधकाम चालू केला आहे, पी डब्ल्यू डी खाता असो, त्याला M M R D join असो दे, याही लवकरात लवकर याच्यावर जोर लावावा, अन्यथा कुठलीही दूर दूर हानी होण्यास कोणी थांबू शकत नाही याला. कारण काय याची बघा तिकडे ती आम्ही दाखवली आहे व्हिडिओमध्ये, ती दगडं आणि त्या पाण्याच्या पुढची दगडं सगळी कोसळलेली आहेत. आता आम्ही इकडे उभे आहोत की ही जी नदी आहे ते आपला डॅम आहे मोठा इकडे नेऱ्याच्या वरती वाजात डॅम, ते देहरंग डॅम, तिकडे वारंवार आमचे मनसैनिकांनी आंदोलन घेतलं होतं आणि महानगरपालिकेला वारंवार पत्रव्यवहार देखील मांडवकर विश्वासजी आमचे जे विभागाचे सर्व काही केला होता, परंतु आजपर्यंत कोणतीही त्याही त्या ठिकाणी गालकाराची कारवाई केली नाही. तर तो गाल आणि त्याचं रुंदीकरण हा जर झालं नाही तर येणाऱ्या कालामध्ये जी आमची गावं आहेत इकडं, आता इथे केवाले आहेत किंवा वाडे आहेत, नेरे आहेत, जी पा नदीच्या लेवलला गावं आहेत, आता इकडे विचुंबे आहे, शिवकर आहे, सुकापूर आहे, सुकापूर तर एकदम लागून आहे. तर अशी जी गावांची वस्ती आहे ती ग्राउंड लेवलला आता पण जुनी घरं आहेत तिकडे मला वाटतं, पण तिकडं पाणी जाण्यास किंवा ती रात्रीचे बुडाली तर कोणालाही समजणार नाही. तर अशा वेळी जे महानगरपालिकेचे जे आपले चितले वाटतं नवीन आलेत आयुक्त चितले साहेब आहेत, त्यांना पण आमचं आव्हान आहे की आपण हा आढावा लवकरात लवकर वरिष्ठांना शासनाला पोहोचवावा, जेणेकरून हा जो देहरंग धरण आहे हा दुप्पट दोन पटीने मोठा झाला पाहिजे. कारण याचं रुंदीकरण नसल्यामुळे आता इकडे आता या डोंगराचा आदईमध्ये पाणी घुसला इकडनं, तर असा आज तर रात्री तर थोडाच पाऊस झाला होता, पण एवढ्या झपाट्याने पाऊस यायला लागला की लोकांची पूर्ण तरंगल उडाली. तर अशामध्ये आमचं सांगणं आहे की आमचं मनसैनिक देखील त्यांना विविध प्रकारची सहकार्य करतीलच, पण तहसीलदार साहेबांना आमची विनंती आहे, ज्या आपत्तीकालीन व्यवस्था आहे त्यांना देखील आमचं सांगणं आहे की अशा वेळी लोकांना मदत होतच असते, पण जीव त्यांचं वाचवणं हा खूप महत्त्वाचा आहे आणि त्याच्या अगोदर जर आपण प्रयत्न केलं तर हा धरणाला मोठी गती होऊ शकतो आणि लोकांचे जीव सुरक्षितपणे राहू शकतो. आज इकडं कोणीही रात्री झोपत असताना झोप झोप त्याला येत नसते, कारण काय आहे का या, या नदीला उग्र रूप कधीही नदी धारण करते. तर आमचं एवढंच सांगणं आहे महाराष्ट्र जन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने की लवकरात लवकर याला तुम्ही धरणाची व्यवस्था करा, दु दुप्पट पटीने याला वाढवा, कारण येणारा आमचा पनवेल तालुक्यातील नागरिक हा स्वस्थ झोपू शकतो, त्याला कधी रात्री झोपताना अशी काही भीती.